मध्य रेल्वेच्या माटुंगा आणि परळ वर्कशॉपमध्ये 50% अधिक डब्यांचं आयसोलेशन वॉर्डमध्ये रूपांतर करण्यात आलंय. मध्य रेल्वेच्या इतर वर्कशॉपमध्ये सुद्धा रेल्वेच्या डब्यांचं विलगीकरण कक्षात रूपांतर करण्याचं काम सुरू असून मुंबईसह राज्यातली कोरोनाग्रस्तांची वाढती संख्या पाहता उपाययोजना करण्यात येत आहेत. तर आता राज्यात कोरोनाग्रस्तांची संख्या वेगानं वाढत असताना काही ठिकाणी सोशल डिस्टन्सिंगकडे साफ दुर्लक्ष केलं जात असल्याचं वारंवार समोर येत आहे. नागपूरच्या रेशीमबाग मैदानावरच्या भाजी बाजारात सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडालाय. मनपा आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या आदेशानंतर इथं सोशल डिस्टन्सिंगची पायमल्ली केली जाते. नागपूरच्या बाजारात आपण पाहतोय पुन्हा एकदा आजचा चौथा दिवस आहे. सोशल डिस्टन्सिंगच्या नावाखाली लोक अक्षरशः त्याचा धुवा उडवताना दिसत आहेत. अतिशय गर्दी जी आहे ती नागपूरमधल्या आपल्याला बाजारात पाहायला मिळते. त्यामुळे वारंवार लोकांना सांगून देखील लोक ऐकत नाहीयेत. ही दृश्य पाहतोय रेशीमबाग मैदानावरची. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी प्रशांत मोहिते आपल्यासोबत आहेत. प्रशांत, गेले 4 दिवस आपण पाहतोय विविध ठिकाणी नागपुरात अजूनही नागरिक गर्दी करतायत. पोलीस किंवा प्रशासन आता यावर कठोर कारवाई का नाही करत आहेत, नियम का नाही त्यावर लादत आहेत?
मनपा आयुक्त तुकाराम मुंढे आणि महापौर यांनी आदेश दिल्यानंतरही लोक काही ऐकत नाही. यामुळे नागपूरचं कॉटन मार्केट आणि कळमना मार्केटमध्ये फार गर्दी होती, त्यामुळे ते बंद करण्यात आले आणि त्या जागेवर त्यांनी 10 झोनमध्ये 24 जागा उपलब्ध करून दिल्यानंतरही लोकांची गर्दी वाढतच जात आहे. आज पोलीसचा बंदोबस्त असूनही तिथे गर्दी दिसायला मिळाली आहे. आज एक जत्रेचं स्वरूप तिथे दिसलं आहे आणि काल महापौर संदीप जोशी यांनी फेसबुकच्या माध्यमातून लोकांना आवाहन केलं की तुम्ही गर्दी करू नका, भाजीपाला तुमच्या घरापर्यंत मिळेल, तुम्ही अशी गर्दी कराल तर आपला कोरोना अजून वाढेल, त्यामुळे तुम्ही गर्दी करू नका. पण लोक ऐकायला तयार नाही आणि आज पुन्हा नागपुरात लोकांनी रेशीमबाग मैदानावर गर्दी केलेली आहे.
अगदी खरं आहे प्रशांत, आपण पाहतोय नागरिकांना वारंवार आवाहन करून देखील नागरिक काही ऐकण्याचं नाव घेत नाही आणि पुन्हा एकदा आपल्याला आज नागपूरमधल्या रेशीमबाग बाजार परिसरामध्येही नागरिकांची झुंबड पाहायला मिळते. तर मुंबई विमानतळावर कर्तव्य बजावणाऱ्या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या आणखी 6 जणांना कोरोना विषाणूची लागण झाली आहे. यापूर्वी 5 जणांना कोरोना विषाणूची लागण झाली असल्याचं स्पष्ट झालं होतं. तर एकूण 11 जवानांना कोरोना विषाणूची लागण झालेली असून काही दिवसांपूर्वी मुंबई एअरपोर्टवर कार्यरत असलेल्या CISFच्या एका जवानांना कोरोनाची लागण झाली होती आणि त्याचा रिपोर्ट जो आहे तो देखील पॉझिटिव्ह आला होता आणि नंतर तो नवी मुंबईतील कळंबोली येथील कॉलनीत गेला.
त्यानंतर इतर 10 जवानांना कोरोनाची लागण झाली असून दरम्यान पूर्ण पनवेलमध्येच कोरोनाबाधित रुग्णांची संख्या जी आहे ती आता 15 वर गेली आहे.